भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा उदगीरच्या वतीने राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 29/5/2024 रोजी उदगीर येथील शिवाजी चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याच्या निषेधार्थ त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला. यावेळी भाजपा प्रदेश सोशल मीडिया प्रमुख प्रकाश दादा गाडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अमोल भैया निडवदे, भाजपा युवा नेते समीर भैया परगे, युवा मोर्चा शहराध्यक्ष रामेश्वर चांडेश्वरे, अनुसूचित मोर्चा शहराध्यक्ष वीरलाल कांबळे, युवा मोर्चा जिल्हा प्रसिद्धी प्रसाद नाईकवाडे, युवा मोर्चा जिल्हा सचिव महादेव पाटील, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष अप्पासाहेब मुसने, जिल्हा सचिव संदीप पांढरे, शहर उपाध्यक्ष आकाश सावरगावे, अमित धुमाळ, युवा वॉरियर्स शाखा प्रमुख ओमकार सुक्ते, विद्यार्थी आघाडी सहप्रमुख प्रसाद पांढरे, विद्यार्थी आघाडी सचिव अभिषेक येनिले, आलोक उपाध्याय, नवनाथ गुरखेल, रोहित पवार आदी युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा एकच चर्चा.
बोलो भारत माता के, बोलो भारत माता के, वंदे वंदे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज.
Maharashtra police news 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.